तर नमस्कार मित्रांनो नाव आहे नामदेव सूर्यवंशी आज मी विष्णूवाडी येथे नामदेव निकम यांच्या द्राक्षबागेवर मी आज व्हिजिट केलेलो आहे तर पहिल्यांदा आपले सॉईल केअर सनगार्ड सनेज कंपनीचे फ्रूट अँड व्हेजिटेबल हे दोन टप्प्यामध्ये वापरलेला प्लॉट आहे तर या प्लॉटचा एक जबरदस्त लेवलचा एक रिझल्ट आपण बघू शकतो Thank you.